भाडखाव पोलीस आले, एखाद्या गरिबांना रोडवर धंदा लावला बिझनेस, तर त्यांच्यावर कारवाई करतात. आता हे ट्रॉफिक आहे, आता ह्यांना अ, एखाद्या गरिबाला दो दोनशे पंच्याऐंशीची कारवाई लावतात. आणि आता हे सिग्नलवर पोलीस नाही एक पण, एवढं ट्रॉफिक जाम आहे. हे पाहू शकताय सदर अ, मुजोर अ, बीट मार्शल आता कुठं पाठवले तुम्ही? आता ही कारवाई करायची सोडून हे पहा, हे सगळं ट्रॉफिक जाम आहे आणि इकडं साईडला सगळं ट्रॉफिक जाम आहे. आता याच्यावर लक्ष कोण देणार आहे? तर या अशा प्रकारे अ, सदर पोलिसाची मनमारी. आता हे ट्रॉफिक पोलीस एक अवेलेबल इथे नाही आणि अशा प्रकारे आपण पाहतोय तर ट्रॉफिक पूर्ण जमा झाले. तर अशा प्रकारे हे बघू शकताय आता, हे अशा प्रकारे हे तर हे पाहू शकताय आपण ट्रॉफिक हे अशा प्रकारे जाम आहे. हे अशा प्रकारे पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. हे पूर्ण इथं आता पोलीस नाही राहणार आणि एखाद्यानं जर रोड साईडला गाडी उभी केली तर कारवाई करतात. आता हे इकडं पूर्ण सदर ट्रॉफिक आहे, हे पूर्ण ट्रॉफिक आहे, हे पाहू शकता कॅमेऱ्यात live. Hello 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 sir, सदरला traffic jam आहे, इथं एक ट्रॉफिक पोलीस नाही आणि एखाद्याने रोडला जर गाडी उभा केली त्याच्यावर दोनशे पंच्याऐंशीची कारवाई करतात सदरचे पोलीस अ, स्टेशनचे पोलीस कर्मचारी, बीट मार्शल. आणि आता सर इथं एवढं ट्रॉफिक जाम आहे, एक पण पोलीस नाही उपलब्ध.
ओके, माफ करा, माफ करा, काय काय अधिकाधिक पाठवतो पोलिसांना थोडीशी माहिती द्या लाईनवर करा. पोलीस स्टेशन मध्ये सदरचे लागते का तुम्हाला?
हो, सदर सदर police station sir, traffic zone आणि हे पोलीस स्टेशन.
ओके, नंबर तुमचा आहे का कोण दिलेला?
हो सर, हाच नंबर आहे.
ओके, किती वेळ झाला ट्रॅफिक जाम आहे तिथे?
सर एक घंट्यापासून ट्रॉफिक जाम आहे सर, एक बी पोलीस नाही उपलब्ध आणि पूर्ण रोडच्या साईडला ना गाड्या लागलेल्या आहे सर. आणि तुमच्या माहितीसाठी तुम्ही हा मेसेज देऊ शकताय सर तुमच्या वरिष्ठांना. हॅलो.
ओके, काय काय अधिकारी पाठवतो, थोडी माहिती द्या लाईनवर करा.
हो हो.
लाईनवर करा आपण. आणि किती लांबपर्यंत ट्रॅफिक जाम आहे ते सांगू शकाल आपण?
ट्रॉफिक सर एक दोन किलोमीटर अंतर आहे, बर्डी ते सदर पूर्णच जाम आहे सर.
ओके, लाईनवर करा तुम्ही. सर, तुम्ही आहात का तिथे आता?
हो हो सर, सध्या मी आहे आता लोकेशनवरच आहे.
ओके, लाईनवर करा.
या हा निखिल कोकाटे सर.
लाईनवर करा.
लँडमार्क काय सर तिथले?
हा
लँडमार्क काय आहे लँडमार्क?
लँडमार्क सर सदर अ, भाडखाव पोलीस आले, एखाद्या गरिबां रोडवर धंदा लावला बिझनेस तर त्यांच्यावर कारवाई करतात. आता हे ट्रॉफिक आहे, आता ह्यांना अ, एखाद्या गरीबाला दो दोनशे पंच्याऐंशीची कारवाई लावतात आणि आता हे सिग्नलवर पोलीस नाही एक पण, एवढं ट्रॉफिक जाम आहे. हे पाहू शकताय सदर अ, मुजोर अ, बीट मार्शल आता कुठं पाठवले तुम्ही? आता ही कारवाई करायची सोडून हे पहा, हे सगळं ट्रॉफिक जाम आहे आणि इकडे साईडला सगळं ट्रॉफिक जाम आहे. आता याच्यावर लक्ष कोण देणार आहे? तर या अशा प्रकारे अ, सदर पोलिसाची मनमारी. आता हे ट्रॉफिक पोलीस एक अवेलेबल इथे नाही आणि अशा प्रकारे आपण पाहतोय तर ट्रॉफिक पूर्ण जमा झाले. तर अशा प्रकारे हे बघू शकताय आता हे अशा प्रकारे हे हे पाहू शकताय आपण ट्रॉफिक हे अशा प्रकारे जाम आहे. हे अशा प्रकारे पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. हे पूर्ण इथं आता पोलीस नाही राहणार आणि एखाद्यानं जर रोड साईडला गाडी उभी केली त्याच्यावर कारवाई करतात. आता हे इकडे पूर्ण सदर ट्रॉफिक आहे, हे पूर्ण ट्रॉफिक आहे, हे पाहू शकता कॅमेऱ्यात live. Hello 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 sir, सदरला traffic jam आहे, इथं एक ट्रॉफिक पोलीस नाही आणि एखाद्याने रोडला जर गाडी उभा केली त्याच्यावर दोनशे पंच्याऐंशीची कारवाई करतात सदरचे पोलीस अ, स्टेशनचे पोलीस कर्मचारी, बीट मार्शल. आणि आता सर इथं एवढं ट्रॉफिक जाम आहे, एक पण पोलीस नाही उपलब्ध.
ओके, माफ करा, मग काय काय अधिकारी पाठवतो पोलिसांना, थोडीशी माहिती द्या लाईनवर करा. पोलीस सर मध्ये सदरचे लागते का तुम्हाला?
हो, सदर सदर police station sir, traffic zone आणि हे पोलीस स्टेशन.
ओके, नंबर तुमचा आहे का कोण दिलेला?
हो सर, हाच नंबर आहे.
ओके, किती वेळ झाला ट्रॅफिक जाम आहे तिथे?
सर एक घंट्यापासून ट्रॉफिक जाम आहे सर, एक बी पोलीस नाही उपलब्ध आणि पूर्ण रोडच्या साईडला ना गाड्या लागलेल्या आहे सर. आणि तुमच्या माहितीसाठी तुम्ही हा मेसेज देऊ शकताय सर तुमच्या वरिष्ठांना. हॅलो.
ओके, काय काय अधिकारी पाठवतो, थोडी माहिती द्या लाईनवर करा.
हो हो.
लाईनवर करा आपण. आणि किती लांबपर्यंत ट्रॅफिक जाम आहे काय सांगू शकाल आपण?
ट्रॉफिक सर एक दोन किलोमीटर अंतर आहे, बर्डी ते सदर पूर्णच जाम आहे सर.
ओके, लाईनवर करा तुम्ही. सर तुम्ही आहात का तिथे आता?
हो हो सर, सध्या मी आहे आता लोकेशनवरच आहे.
ओके, लाईनवर करा.
या आ Nikhil Kokate sir.
लाईनवर करा. लँडमार्क काय सर तिथले?
आ
लँडमार्क काय आहे लँडमार्क?
लँडमार्क सर सदर अ,